नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मागेल त्याला शेततळे या धोरणाचा सकारात्मक परिणाम म्हणून राज्यात आता 23,000 नव्या शेततळ्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे आणि या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोडत पद्धत रद्द करून मागेल त्याला शेततळे देण्याचा धोरणात्मक निर्णय राज्य शासनाने जाहीर केल्यानंतर आतापर्यंत जवळपास 23,000 नव्या शेततळ्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. आता यामध्ये दोन प्रमुख घटक महत्त्वाचे आहे शेतकरी मित्रांनो. सुरुवातीला काय होत होतं की अर्ज केल्यानंतर सोडत काढली जात असल्याने अनुदान मिळते की नाही याबाबत शेतकऱ्यामध्ये संभ्रमावस्था होती. म्हणजे अनुदान मिळते की नाही, सोडतीत अर्ज मंजूर न झाल्यास इच्छा असून देखील शेततळे खोदता येत नव्हती. परंतु आता सोडत पद्धत हटवून अर्ज करताच शेततळे देण्याचे नवे धोरण सरकारने आणल्यामुळे पहिल्याच टप्प्यात 6,000च्या आसपास नवी शेततळी राज्यामध्ये खोदली गेली आहेत. सुरुवातीला या योजनेमध्ये 2016मध्ये फक्त 50,000 रुपये अनुदान देण्यात येत होतं. आता अनुदानात देखील वाढवण्यात आलेलं आहे आणि ते 75,000पर्यंत वाढवण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकूण शेततळे खोदण्यासाठी जी शेतकऱ्याची उत्सुकता आहे ती वाढलेली आहे. यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला शेततळे या योजनेचा लाभ जवळपास आता सर्व शेतकरी घेऊ लागलेले आहे आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी यामध्ये आघाडीवर आहे. या योजनेसाठी आत्तापर्यंत 34,000 शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. त्यात काही जवळपास 5,000 शेतकऱ्यांनी कागदपत्र जमा केलेले आहे आणि त्यातून 4,300 शेतकऱ्यांना तळे खोदण्यासाठी पूर्वसंमती देण्यातसुद्धा आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण देखील आपल्याला जर शेततळे लागत असेल तर आपण या संदर्भात विचार करू शकता आणि मागेल त्याला शेततळे या योजनेच्या माध्यमातून आपण देखील आपल्या शेतामध्ये शेततळे खोदू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजची ही माहिती आपल्याला कशी वाटलेली आहे यासंबंधी आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण परत भेटू नवनवीन माहितीसह. तोपर्यंत आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा हे आपले यूट्यूब चॅनल. आपण परत भेटू. नमस्कार.